नमस्कार, Hindusthan Post मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. Bihar असेंब्लीच्या निवडणुकांचे निकाल हाती आलेले आहेत. म्हणजे निकाल सकाळपासूनच निकालाचा कार्यक्रम सुरू होता आणि आता जवळजवळ सगळे निकाल लागलेले आहेत. आणि या निकालांमध्ये असं लक्षात येतं की जी महागठबंधन, ज्याला बरेच जण महाठगबंधन सुद्धा म्हणतात, त्या महागठबंधनचा पूर्ण निकाल लागलेला आहे. म्हणजे निकाल या शब्दाचे दोन्ही अर्थ महागठबंधनला लागू होतात की त्यांना पूर्ण निकाल लागलेला आहे. कारण बिहारच्या विधानसभेमध्ये जी राष्ट्रीय लोकशाही आघाडी आहे NDA, त्यांना भरपूर जागा मिळालेल्या आहेत. दोनशे चार जागा त्यांना मिळालेल्या आहेत. जेव्हा की त्याच्यातला सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे, त्यांना ब्याण्णव जागा आणि त्र्याऐंशी जागा या Nitish Kumar यांच्या जनता दल युनायटेड जेडीयू या पक्षाला मिळाले. त्याच्या तुलनेमध्ये त्यांच्या विरोधी जे महागठबंधन होतं त्यांना अगदीच तुटपुंज्या जागा मिळाल्या आहेत. चौतीस जागा जेमतेम त्यांना मिळाल्या आहेत. आणि त्यात सुद्धा काँग्रेसची अवस्था अगदी दयनीय झालेली आहे. केवळ पाच जागा त्यांना मिळाल्या आहेत. एखाद्या दुसऱ्या जागेचा अजून निकाल पूर्ण हाती आलेला नाहीये, त्यामुळे आकड्यांमध्ये कदाचित थोडासा फरक असेल. परंतु इतके दिवस जे चाललं होतं बिहारमध्ये, घमासान जे चाललं होतं, प्रचाराची राळ उडवली होती पंतप्रधान नरेंद्र मोदींपासनं, राहुल गांधींपासनं अनेक राष्ट्रीय नेते इथे प्रचाराला येऊन गेले. त्यामध्येच जे आरजेडी म्हणजे ही जी मुख्य विरोधी पक्ष पार्टी होती महागठबंधनामध्ये, त्या आरजेडीला म्हणजे जी लालू प्रसाद यादव यांचा जो पक्ष आहे आणि ज्याचे नेते तेजस्वी यादव हे लालू प्रसादांचे दुसरे चिरंजीव म्हणजे धाकटे धाकटा पुत्र, आणि ज्याच्याकडे नववी पास सुद्धा जे नाही आहेत असं एक अप्रतिम क्वालिफिकेशन आहे. आणि याचं तुम्हाला गंमत सांगू का, तो नववी पास का नाहीये? कारण आठवी पर्यंत मुळी कपिल सिब्बल यांच्या कृपेने परीक्षाच घेतल्या झाल्या नव्हत्या. ज्या वेळेला परीक्षा घेतली त्यावेळेला हे चिरंजीव नापास झालेले आहेत आणि हे बिहारचं राज्य करायला सक्षम आहेत असा लालू प्रसाद यादव, राबडी देवी आणि हे स्वतः यांचा कयास होता. आणि त्यामुळे आरजेडीनी यांना दिली होती प्रमुखपणाची जबाबदारी. आणि यांनी बरोबर घेतलं कोणाला, तर राहुल गांधी. त्यांच्याही शैक्षणिक पात्रतेबद्दल बरेच प्रवाद आहेत, नेमकं ते काय शिकलेत ते कोणालाच माहित नाही. आणि या दोघांनी मिळून बरं ते सुद्धा महागठबंधनमध्ये दिव-, अनेक दिवस एकमेकांशी भांडत होते. कारण राहुल गांधी काही झालं तरी तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्री पदाकरता जाहीरच करत नव्हते. शेवटी ते भांडण मिटवल्याशिवाय आपल्याला निवडणुकांना उभं सुद्धा राहता येईल की नाही अशी भीती वाटायला लागली. तेव्हा त्यांनी अत्यंत नाखुशीने तेजस्वी यादव आमचे मुख्यमंत्री आहेत असं जाहीर केलं. आणि ते जाहीर करताना राहुल गांधी स्वतः तिथे नव्हतेच. त्यांनी तिथे त्यांचे जे गेहलोत होते, राजस्थानचे पूर्व मुख्यमंत्री, त्यांना तिथे पाठवलं होतं आप, आपला प्रतिनिधी म्हणून. आणि गंमत म्हणजे राहुल गांधी स्वतःमुळे परदेशीच निघून गेले. मी एक गमतीने म्हणतो की बिहारमध्ये एक जिल्हा आहे, त्याचं नाव आहे कौशांबी. कोणीतरी राहुल गांधींना कौशांबी सांगितलं आणि राहुल गांधींनी त्याचा अर्थ कोलंबिया असा घेतला, कारण त्यांना कोलंबिया जास्ती माहिती आहे. त्यामुळे बिहारच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ते आपले कोलंबियालाच निघून गेले. त्यांना कदाचित वाटलं असेल की कोलंबिया हा बिहारचाच एक जिल्हा आहे आणि तिथनं आपण निवडून येऊ शकू असं त्यांना वाटलं. काय वाटलं कुणाला माहिती, त्या माणसाचं काहीच सांगता येत नाही. आणि धारदिशी काँग्रेस पक्ष पडलेला आहे. जेमतेम पाच जागा त्यांना मिळाल्या आहेत. पाच की चार हे अजून ठरायचं आहे, कारण एका जागेबद्दल अजून वाद चालू आहे. आणि भाजपने ब्याण्णव वट्ट जागा जिंकलेल्या आहेत. इथे दोन चार गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे Nitish Kumar भाजप हे जे कॉम्बिनेशन आहे, Nitish Kumar मुख्यमंत्री आणि भाजप हा मोठा पक्ष, या कॉम्बिनेशनचा चार टर्म्स तर हे तिथे राज्य करतातच आहेत. म्हणजे वीस वर्ष गेली याच कॉम्बिनेशनचं राज्य बिहारवरती आहे. त्यामुळे अँटी इन्कम्बन्सी ही सर्वात मोठी धोंड भाजप आणि एनडीएच्या मार्गात होती. खरं म्हणजे इतकी अँटी इन्कम्बन्सी जर असली तर कुठल्याही पक्षाला निवडून येणं जवळजवळ अशक्य होतं, पुन्हा निवडून येणं अशक्य होतं. परंतु इथे पाहिलं तर ते धडाक्याने निवडून आलेत, म्हणजे आधीपेक्षा जास्त बहुमतानी त्यांनी जागा जिंकलेल्या आहेत, आधीपेक्षा जास्ती एमपी एम एल एस त्यांनी निवडून आणलेले आहेत. म्हणजे पूर्ण या विरोधी पक्षाचा इथे बाजाच वाजलेला आहे आणि त्याची काही कारणही आहेत. बिहारच्या मतदारांनी, माझं असं मत आहे की चार टर्म्स Nitish Kumar आणि भाजप या कॉम्बिनेशनच्या सुशासनाची चव घेतलेली आहे आणि त्या सुशासनाच्या चवीच्या विरुद्ध चव त्याच्या अगोदर जे लालू प्रसाद आणि टोळीचं राज्य होतं, मी त्याला टोळीच म्हणतो कारण ही यादव टोळी ही केवळ राज्याचं शोषण करणं, लोकांना त्रास देणं आणि गुंडगिरी करणं यातच प्रसिद्ध होती. आणि हीच गुंडगिरी पुन्हा चालू ठेवण्याचं अभिवचन तेजस्वी यादव यांनी दिलेलं होतं आणि ते मतदारांनी पूर्णपणे नाकारलेलं आहे. एक अनेक महत्वाचा बदल इथे झाला की यावेळेला महिलांनी भरभरून मतदान केलेलं आहे आणि महिलांनी सगळ्या बिहारभरच मतदान इतक्या जोरात केलं. त्याला एक कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे सांगितलं होतं आपल्या भाषणामध्ये, बिहारमधल्या निवडणूक भाषणांमध्ये, की इस बार पहले मतदान और फिर जलपान. म्हणजे स्त्रियांना सांगितलं होतं की तुम्ही आधी मताला जा आणि मग घरचं काय जेवण खाण नाश्ता वगैरे काय करायचा तो करा. तिकडे उत्तरेमध्ये जलपान म्हणजे नाश्ता, नाश्त्याला जलपान म्हणतात.
तर महिलांनी ते फार मनावर घेतलं आणि प्रचंड प्रमाणावर महिलांनी सगळीकडेच मतदान केलं. मतदानाचा टक्का हा काही ठिकाणी तर सहासष्ट ते सदुसष्ट टक्क्यापर्यंत वर गेलेला आहे. आणि हे जास्तीचं मतदान असं आता दिसतंय. आणि याच्यामध्ये असं म्हटलं जातं की मुस्लिम महिलांनी सुद्धा भाजप आणि Nitish Kumar यांच्या कॉम्बिनेशनलाच मतं दिलेली आहेत. काँग्रेसला त्यांनी पूर्णपणे नाकारलं, तेजस्वीला नाकारलं, कारण ह्या गुंडांना कोण निवडून देणार हो? बरं, यांच्या ज्या यांनी जे काही सांगितलं होतं ना तेही फार गमतीदार होतं. तेजस्वी यादवने सांगितलं होतं की प्रत्येक घराच्या माणसाला मी सरकारी नोकरी देईन. इतका खुळ्यासारखा विचार करणं हे केवळ तेजस्वीच करू शकू शकतो, कारण मतदार साधारण साडेचार कोटी मतदार होते. अगदी एका घरात दहा लोक जरी धरले तरी पंचेचाळीस लाख नोकऱ्या या केवळ सरकारी द्यायच्या, आणि ते बिहारसारख्या राज्यात, ज्या राज्यामध्ये एकूण आर्थिक स्थिती फारशी चांगली नाहीये. हे अशक्यातली गोष्ट होती. हे काहीही सांगायला बसले होते. आणि मला वाटतं मतदारांच्या लक्षात आलं की हे काय सांगतायत, या नुसत्या थापा आहेत, यांना काही द्यायचं नाही. बरं, तेजस्वी यादव यांची ख्याती तर अशी आहे, याच्या पूर्वी जेव्हा त्यांचं राज्य होतं तेव्हा त्यांनी नोकरी देतो सरकारी, पण त्याऐवजी तुमची जी जमीन आहे ती मात्र आमच्या नावे लिहू द्या, आमच्या म्हणजे यादव कंपनीच्या नावे लिहून द्या. त्याच्यावर आता खटला सुरू होणार आहे, कारण नोकरी के बदले जमीन हा जो त्यांनी कार्यक्रम चालवला होता त्या कार्यक्रमात अनेक लोकांची जमीन यांनी नाडून स्वतःच्या नावे करून घेतली होती. आता तो खटला चालून बहुतेक आता ही सरकार नवीन फॉर्म झालं की तेजस्वी यादव आपल्या पित्यासारखेच तुरुंगातच जातील. बरं, यांचे पिताश्री लालू यादव यांच्यावर नुसते आरोप नाही आहेत, हे तुरुंगवारी करून आलेले आहेत. हे खरं म्हणजे आता सुद्धा तुरुंगातच असायला पाहिजे, कारण यांनी काय केलं, गायींचा चारा स्वतःच खाल्ला. चारा घोटाळा म्हणून जो फार मोठा घोटाळा झाला होता की गायींचा जो चारा सरकारी खर्चाने यायचा होता त्याच्या त्यांनी प्रचंड घोटाळा केला होता, स्वतः ते पैसे खाऊन गेले सगळे आणि त्यामुळे तुरुंगातही गेले होते. आता ते प्रकृती कारणास्तव बाहेर आहे. भारतामधले वकील संस्था आणि आपली न्याय संस्था ही फार दयाळू आहे, त्यामुळे तुमची तब्येत ठीक नाही, तुमचं वय खूप जास्त आहे म्हणून त्यांना तुरुंगवासातनं सूट दिली आहे, पण म्हणजे त्यांना निर्दोष ठरवलेलं नाहीये. आणि आता चिरंजीवी बहुतेक त्याच मार्गाने जातील असा साधारण प्रकार दिसतो आहे. पण याचा दुसरा एक अर्थ सांगतो की या यादव बेल्ट म्हणून जो बिहारमध्ये मानला जातो, जिथे यादव जातीचं वर्चस्व आहे, त्या यादव बेल्टमध्ये सुद्धा तेजस्वी यादवला मार खायला लागली. काँग्रेसचा तर फार सुपडा साफच झालाय, काँग्रेसचं तर कोणीच निवडून आलेलं नाही, नुसती बडबड. आणि मग कसं झालं, साधारण दुपारी साडेबारा पर्यंत मी आज चॅनलवरती होतो, जय महाराष्ट्र चॅनलवर, साधारण तोपर्यंत काँग्रेसचे लोक, विरोधी पक्षाचे लोक एक वेगळा नॅरेटिव्ह घेऊन येत होते की आमचे लोक निवडून येतील, अमुक चाललंय तमुक चाललंय. असं म्हणतात की दोन वाजता दुपारी पवन खेडा म्हणून जे काँग्रेसचे प्रवक्ते दिल्लीला आहेत त्यांचा आदेश आला की आता प्लॅन बी सुरू करा, कारण आता आपण हरतोय. त्यामुळे एकदम या लोकांनी ईव्हीएमचा प्रॉब्लेम आहे, निवडणूक आयोगाने पार्शालिटी केली आणि त्यामुळेच भाजप जिंकतंय, त्यामुळेच भाजप NDA आघाडी जिंकतेय आणि आम्ही हरतोय, अशी हाकाटी करायला सुरुवात केली. आपल्याला आठवतं का, आपण गल्लीमध्ये जेव्हा क्रिकेट खेळायचो तेव्हा पुष्कळदा रडीचा डाव असा व्हायचा की एखादी पार्टी हरायला लागली की ते सांगायचं अंपायरनी खोटा निकाल दिला, अंपायरनी खोटा निकाल दिला नाही तर आम्हीच जिंकलो असतो, असं सांगणारे हे लोक होते. आणि इतका फरक कसा होईल हो? दोनशे चार विरुद्ध एकतीस आणि पस्तीस हा फरक अंपायरने खोटा निकाल देऊन होईल? काहीही बोलायचं. परत निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे आणि व्होट चोरी या नावाचं जे राहुल गांधींनी एक गारूड उभं केलं होतं ते करायचं काय, तर व्होट अधिकार यात्रा काढली. हे सगळे यात्रेकरू तोंडावर आपटलेले आहेत. एक व्होट चोरीबद्दल तुम्हाला गंमत सांगू का? भारतातला आद्य व्होट चोर कोण माहितीये का? राहुल गांधींचे पणजोबा, ज्यांना आपण प्रेमाने गुलाबी चाचा म्हणतो, त्या नेहरूंना एकोणीसशे सत्तेचाळीस साली काँग्रेस वर्किंग कमिटीच्या अध्यक्षांनी, भारत देशभर काँग्रेस वर्किंग कमिटीच्या अध्यक्षांना विचारलं होतं, म्हणजे जिल्हावार प्रांतवार कमिट्यांना, अशा टोटल पंधरा कमिट्या होत्या की तुम्हाला कोण पंतप्रधान हवे. त्यातल्या बारा लोकांनी मत दिलं होतं की आम्हाला सरदार पटेल पंतप्रधान व्हावे. तीन लोकांनी मत दिलं नव्हतं, त्यांनी मत राखून ठेवलं होतं. पण केलं कसं? आपले जे गुलाबी चाचा आहेत त्यांनी पहिली वोट चोरी ही केली की बारा विरुद्ध शून्य हे जे मतदान होतं ते चोरून हे स्वतःच जाऊन बसले हो पंतप्रधान पदाच्या खुर्चीत. आणि त्यांना अर्थातच त्यांनी मोहनदास करमचंद महात्मा गांधी यांना जे धरून ठेवलं होतं त्यांनी आदेशच काढला. मग ही कसली लोकशाही? बरं, इथे संविधान पर डाका, लोकशाही खतरे में अशा घोषणा करायला यांचेच बंटू येतात. नेहरूंच्याच मुलींनी देशावरती आणीबाणी लादून एकोणीस महिने संबंध जे संविधान होतं तेच मुळी रद्द करून टाकलं होतं, सगळे अधिकार रद्द केले होते. शेवटी जनता पार्टी निवडून आली आणि त्यांना ते अधिकार आणायला लागले. हे लालू प्रसाद यादव आणि यांचे चिरंजीव जे सध्या राहुल गांधीच्या बरोबर फिरत होते, यांना सुद्धा राहुल गांधींच्या आजींनी तुरुंगातच ठेवलं होतं बरं का. पण ते सगळं ते विसरले, कारण भ्रष्टाचार करायला मोकळं कुरण मिळावं म्हणून, केवळ सत्ता आपल्याला मिळावी म्हणून ते या राहुल गांधीच्या नादाला लागले. गेल्या वेळेला हाच प्रकार झाला होता. गेल्या वेळेला असंच राहुल गांधीच्या नादाला लागून त्यांनी राहुल गांधींच्या पक्षाला सत्तर जागा दिल्या होत्या, त्यातनं त्यांना अवघ्या सोळा ते सतरा जागा निवड निवडून येता आलं. आणि तेव्हा तेजस्वी यादवनी पब्लिकली सांगितलं होतं की आम्ही यांना एवढ्या जागा देऊन चूक केली, आम्हीच जर त्या जागा लढवल्या असत्या तर मी आज मुख्यमंत्री झालो असतो. मुख्यमंत्री होण्याची आस प्रचंड आहे त्या माणसाला, पण राहुल गांधींसारखंच राहुल गांधींना प्रधानमंत्री होण्याची आस आहे.
पण स्वतःमध्ये काही क्षमता हवी ना. क्षमता कसलीच नाहीये. तेजस्वी यादव मध्ये नाहीये, त्याच्याकडे भ्रष्टाचाराची क्षमता आहे. राहुल गांधी, त्यांची आई हे जामिनावर फिरतायत सध्या. आणि काँग्रेस गुन्हेगारी करण्यावरती जेव्हा आपल्याला व्याख्यान देते तेव्हा मी आज माझ्या टीव्हीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा लोकांना सांगितलं की अहो, तुमचे राहुल गांधी, सोनिया गांधी आणि कित्येक नेते हे सध्या जामिनावर बाहेर आहेत, केवळ खटला अजून उभा राहिला नाही म्हणून ते बाहेर आहेत, नाही तर खरी जागा त्यांची तुरुंगातच आहे. नॅशनल हेराल्डचा त्यांनी जो घोटाळा केला आहे त्या घोटाळ्यामध्ये शुद्ध पैसे लुटले, सतराशे कोटी रुपये लुटले हा आरोप आहे. याच्यात कुठलंही राजकीय हे नाहीये. तुम्ही लूट केली आहे, त्या लुटीबद्दल तुम्ही तुरुंगात गेलं पाहिजे. बरं, यादव कंपनीचंही तेच चाललं होतं. तर हे सगळं असं होऊ नये म्हणून तीन गोष्टी महत्वाच्या होत्या. त्याला मी सुविस्थी असं म्हणतो. सुरक्षा. जेव्हा बिहारमध्ये हे सगळं जंगलराज चालू होतं ना, तेव्हा सुरक्षेची अवस्था इतकी वाईट होती की आपल्याच स्वातंत्र्यवीर सावरकर केंद्रामध्ये Hindusthan Post मधले एक बिहारी तिथे जे आहेत, सिनियर आहेत ते, मला वाटतं तिवारी त्यांचं नाव आहे, त्यांनी मला सांगितलं ते लालू प्रसादचं राज्य असताना तिथे कॉलेजात होते पटण्याला. तर संध्याकाळ झाली की कॉलेजातनं आपल्या गावी सुद्धा ते जात नसत, कारण संध्याकाळ झाली की लुटालूट मारामारीला ऊत यायचा, म्हणून ते पटण्यातच एखाद्या मित्राकडे राहायचे. इतकी दहशत लोकांमध्ये होती. आणि लक्षात ठेवा, ही दहशत स्त्रियांना सर्वात जास्ती जाणवते. एक साधी गोष्ट होती, काँग्रेसचं इतकी वर्ष राज्य होतं, लालूचं राज्य होतं, अहो लोकांना घरात साधी शौचालय यांना देता आली नाही. ती शौचालय मोदी सरकारने यांना दिली. घरामध्ये वीज देता आली नाही, चोवीस तास वीज मोदी सरकारने यांना दिली. पाण्याची सोय, Bihar हे खरं पाण्याची सुरक्षा असलेलं राज्य आहे, कारण गंगा यमुना प्रचंड प्रवाह बिहारमधनं वाहतात. बिहारमध्ये जरा खणलं की शेतात पाणी लागतं. अतिशय सुजलाम सफलाम भूमी आहे, परंतु पाणी दिलं नाही यांनी. यांनी दिलं काय? यांनी फक्त भ्रष्टाचार दिला आणि जातींची कडबोळी बांधून सगळ्यांना जातींमध्ये धरून ठेवलं होतं. यावेळेला पहिल्यांदा बिहारमध्ये लोकांनी जातीच्या बाहेर जाऊन मतदान केलंय. यादवांनी या यादव कंपनीला मतदान न करताना Nitish Kumar आंची जात जी कुर्मी जात आहे ती फक्त अडीच टक्के आहे बिहारमध्ये, परंतु लोकांनी त्यांची जात बघितली नाही, त्यांचं आणि भाजपचं सुशासन बघितलं, त्यामुळे सुरक्षा लोकांना मिळाली. त्यांना खात्री होती की यांच्या राज्यामध्ये गुंडाराज येणार नाही, म्हणून सुरक्षा. वी म्हणजे विकास, सुविस्थी म्हटलं ना, वी म्हणजे विकास. त्यामुळे बिहारमध्ये प्रचंड प्रमाणावरती केंद्र सरकार पैसे आणतंय, इन्व्हेस्टमेंट आणतंय, रस्ते टाकतायत सगळ्या बिहारभर, फॅक्टरीज नवीन नवीन निघतायत. हे विकासाचा कार्यक्रम बिहारमध्ये चालू आहे. त्या विकासामुळे लोकांना नोकऱ्या मिळतात. लोकांना सरकारी नोकऱ्या मिळणारच नाहीयेत. अहो, सरकारी नोकऱ्या सध्या तयारच इतक्या होणार नाहीयेत. आपलं साधारण सध्या जो ध्येय आहे ते minimum governance, minimum governance maximum performance, म्हणजे कमीत कमी सरकारी नोकर आणि सरकारचे नियमही कमीत कमी करायचे आणि उत्तम कार्यक्रम, उत्तम कार्यभार करायचा, ही आपली ध्येय आहे. त्यात सरकारी नोकऱ्या एवढ्या मिळणार नाहीत, पण नोकऱ्या मिळणार कुठे? एक म्हणजे शेतात, शेतामध्ये तर काम खूपच आहे म्हटलं असं, पाण्याची मुबलकता बिहारमध्ये असल्यामुळे शेतांमध्ये कामं खूप आहेत.
आणि शेतांच्या शिवाय नोकऱ्या मिळतील त्या परदेशातनं जी इन्व्हेस्टमेंट येते किंवा देशातनं जी इन्व्हेस्टमेंट येते, केंद्र सरकार जी प्रचंड प्रमाणावर तिथे फॅक्टरीज काढतंय, रस्ते रस्ते तयार करतंय, त्यामध्ये नोकऱ्या मिळतात, सैन्यामध्ये नोकऱ्या मिळतात. या सगळ्या गोष्टींच्या नोकऱ्या लोकांना देण्याचं त्यांनी केलं. आणि स्थि म्हणजे स्थिर सरकार, सुविस्थी म्हटलं ना, लालू प्रसादांच्या सरकारात आणि त्याहीपेक्षा वाईट म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये तिथे दोन दोन तीन तीन महिन्यामध्ये मुख्यमंत्री बदलले गेलेले आहेत. आले दिल्लीच्या मना, कोणाचे काही चालेना, असे प्रकार तिथे खूप झालेले आहेत. त्यामुळे स्थिरताच नाही, कायम डामाडोल, मुख्यमंत्री कायम आज जॉब राहतोय का नाही जातोय, दिल्लीचे बूट मी किती चाटतोय त्याच्यावरती अवलंबून असायचं. त्यामुळे प्रगती झालीच नाही हो. ज्या एका काळी Bihar, मध्य प्रदेश या राज्यांना बिमारू राज्य म्हटलं जायचं. Bihar, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश ही जी होती राज्य, यांना बिमारू म्हटलं जायचं, म्हणजे सिक्स स्टेट्स ऑफ इंडिया. आज Bihar आता भारताच्या डेव्हलप स्टेट्समध्ये उभं राहायला बघतोय. बिहारी लोक जी बाहेर नोकऱ्यांकरता जातात तिथे काही मिळत नाही म्हणून जातात, त्यांचं प्रमाण आता कमी होऊ लागलंय. बिहारमध्ये त्यांना चांगला रोजगार मिळायची शक्यता निर्माण झाली आहे. आणि हे सगळं ते बघतायत आणि त्यांनी हे बघितल्यामुळे आपण ज्याचा अनुभव घेतला त्या अनुभवाला स्मरून त्यांनी ही मतं दिलेली आहेत. ही मतं कुठल्याही कुठल्या प्रॉमिसला भुलून दिलेली नाहीयेत. भाजपने काही वचनं दिली म्हणून ही मतं दिली नाहीयेत, किंवा तेजस्वी यादव आणि त्याच्या टोळींनी जी काही वचनं दिली त्यांना त्या वचनातला फोलपणा कळलेला होता. आणि यांच्या दावणीला जर आपण बांधलं गेलो तर पुन्हा आपल्या देशामध्ये जंगल, आपल्या प्रदेशामध्ये जंगलराज येईल, पुन्हा ते दिवस कोणालाच नको आहेत. म्हणून त्यांनी यांना खड्यासारखं उचलून टाकलेलं आहे. एकूण काहीतरी म्हटलं असं तीस, तेजस्वी यादवच्या पार्टीला चोवीस सीट मिळालेले आहेत. मी असं ऐकलं की एखाद्या पार्टीला बिहारमध्ये जर विरोधी पक्ष नेता व्हायचं असलं तर कमीत कमी पंचवीस तरी सीट लागतात, यांच्याकडे चोवीसच आहेत. तेव्हा विरोधी पक्ष नेताही व्हायचं नाही. माझ्या मते तुरुंगात तर जायचंच आहे. तुम्हाला सांगितलं लालू प्रसाद यादव परत तुरुंगात जातील आणि तेजस्वी तुरुंगात जातील. त्यांचे बंधू तेजप्रताप ते सुद्धा हरलेले आहेत. तेजस्वी यादव जिंकले की हरले ते मगाचपर्यंत कळलं नव्हतं, पण बहुतेक राघोपूर राघोपूर हे त्यांचा पुश्तैनी मतदारसंघ आहे, म्हणजे त्यांच्या तिथनं कायम तेच लोक जिंकतात. तिथे कदाचित ते जिंकलेही असतील, परंतु उपयोग काही नाहीये. राजकीय करिअर आता काही फारसं घडेल असं वाटत नाहीये. आणि त्यांच्या गुंडगिरीचे खटले एकदा सरकारने जोमाने चालवले तर ते तुरुंगातच याच्या पुढचा काळ काढणार आहेत. बिहारचा भाग्योदय जवळ आहे. Bihar म्हणजे कुठलं तुम्हाला माहिती आहे ना, भारतातलं सर्वात मोठं साम्राज्य ज्या अशोकानी, चंद्रगुप्त मौर्यांनी मगध साम्राज्य जे स्थापन केलं, जे पुढे त्याच्या नातवानी अशोकानी थोडं वाढवलं, ते भारतातलं सगळ्यात मोठं साम्राज्य स्थापन करणारा जो प्रदेश आहे तो म्हणजे Bihar.
त्या बिहारमध्ये पुन्हा भाग्योदय, पुन्हा सूर्योदय दिसेल अशी एक चांगली आशा निर्माण झालेली आहे. आपण या बिहारला एक शुभचिंतन करूया. आणि हो, भाजपने जाहीरच केलेलं आहे की आमच्या जागा जरी जास्त असल्या आणि Nitish Kumar आंच्या पक्षाच्या जागा जरी कमी असल्या तरी मुख्यमंत्री Nitish Kumar च होतील, कारण आम्ही तसंच सांगत आलेलो आहे. तर माझ्या अंदाजाप्रमाणे मुख्यमंत्री Nitish Kumar च होतील. आता थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीला भाषण करणार आहेत, मतदारांचे आभार मानणार आहेत. आमच्या इकडनं या बिहारच्या सुजाण मतदारांना खूप खूप आभार, धन्यवाद. तुम्ही तुमचा देशच वाचवला नाही, तुमचा प्रदेशच वाचवला इतकं नाही, तर आता या निवडणुकीचे परिणाम महाराष्ट्रात आपल्या इथे जे व्हायचे निवडणुका, नागरी संस्था आणि महानगरपालिका वगैरे, त्याच्यावर सुद्धा याचे परिणाम होतील. कारण काँग्रेसला इतका मोठा फटका बसलेला आहे की काँग्रेस यातनं काही पुढे बाहेर येईल असं वाटत नाही. आणि त्यांनी जे निवडणूक आयोगावरती आरोप केलेत ना, त्यांनी काय सांगितलं की बिहारमध्ये ती एस I R G इन्व्हेस्टिगेशनची मोहीम चाललेली आहे, मतदार खोटे मतदार काढून टाकण्याचे, ते याचं कारण आहे. एकीकडे सांगायचं की दुबार मतदार महाराष्ट्रात आहेत, त्यांच्यावर कारवाई करा, आणि अशा दुबार आणि खोट्या मेलेल्या आणि घुसखोरांना जे मतदार कार्ड दिली होती ते काढायला गेलं की त्याला विरोध करायला बघायचं. सदुसष्ट लाख मतं बिहारमध्ये रद्द केलेली आहेत, त्या खोट्या मतांच्या आधारे हे निवडून येत होते. आता तसं व्हायचं नाही. मतदार याद्या स्वच्छ झालेल्या आहेत. बिहारचं सुशासन ते चालू होतं ते तसंच सुशासन चालू राहणार आहे. आणि ही जी बिहारची गटारगंगा होती ती गटारगंगा आता धुळीला मिळालेली आहे. हे एक सुचिन्ह आहे या देशाकरता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. जय Bihar, जय हिंद. आणि भारताचा उज्ज्वल काल नजीक आहे. लक्षात ठेवा, न्यूयॉर्कच्या मतदार जे भुलले खोट्या आश्वासनांना, तसे बिहारचे मतदार भुलले नाहीत. म्हणजे बिहारचे मतदार हे न्यूयॉर्कच्या मतदारांपेक्षा सुद्धा जास्त सुजाण आहेत, हे आता नक्की झालेलं आहे. असो, नमस्कार आणि धन्यवाद.